तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहे आणि ज्यांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलेलं आहे, आता त्या महिलांसाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. कारण त्या महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकही रुपया जमा झालेला नव्हता. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या महिलांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं होतं, त्यांचं डीबीटी आधार सीडिंग सुद्धा ॲक्टिव्हेट झालेलं होतं. पण आचारसंहिता आणि इलेक्शन आल्यामुळे त्यांचा जो येणारा टप्पा आहे तो रोखला गेला आणि त्यांच्यामध्ये निराशा निर्माण झाली आणि त्यांना प्रश्न पडला की आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये पैसे येणार की नाही, त्या बँकेत पैसे येतात का, यावर सुद्धा त्यांचा विश्वास राहिलेला नव्हता. तर बघा, आता पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथविधी घेतला, मंत्रिमंडळ बसलं आणि लगेचच सकाळपासूनच पाच डिसेंबरला सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये सुद्धा भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे, ज्या महिलांना एकही रुपया या ठिकाणी आजपर्यंत मिळालेला नव्हता. मी तुम्हाला प्रूफ दाखवणार आहे, त्या महिलांचे एस एम एस दाखवणार, त्यानंतर कमेंट दाखवणार की त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की आम्हाला आधी एकही रुपया मिळाला नव्हता आणि आम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं, पण वाट भरपूर पाहिली, पण आता शेवट आम्हाला त्या खात्यामध्ये सात हजार पाचशे सुद्धा आले, तीन हजार रुपये आले, चार हजार पाचशे आले, एकवीसशे रुपये सुद्धा काही महिलांना त्या खात्यामध्ये आलेले आहे. बघा, सात हजार पाचशे आल्यानंतर त्यांना डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. ते सर्व लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. त्याचप्रमाणे बघा, अजून जरी तुम्हाला पैसे आले नसेल तर ते पैसे तुम्हाला कधी येणार ते सुद्धा या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतर ज्यांना कमी पैसे मिळाले, ज्यांना पूर्ण पैसे मिळाले किंवा अजूनपर्यंत एकही रुपये आला नाही, यामध्ये बघा भरपूर महिलांना जे आहे ते तीनच हजार रुपये आले किंवा साडेचार हजार रुपये आले किंवा पंधराशेच आले. या ठिकाणी बघा, कम्युनिटी पोस्टवर तुम्ही पाहू शकता, मी सकाळी कम्युनिटी पोस्ट टाकली होती, प्रूफ म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती की इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये पाच डिसेंबरला कोणाकोणाला पैसे मिळाले, त्यामध्ये दहा टक्के महिलांनी जे आहे ते या ठिकाणी वोटिंग केलेलं आहे. कारण बघा, संख्या कमी आहे, राज्यामध्ये जिल्ह्यानुसार पैसे टाकले जात आहे. या ठिकाणी नागपूर, पुणे, कोल्हापूर आणि काही इतर जिल्ह्यामध्ये जे आहे ते पैसे पाठवण्यात आलेले आहे. अजूनपर्यंत काही जिल्ह्यामध्ये पैसे पाठवले गेले नाही. त्यामुळे या ठिकाणी बघा, नव्वद पैकी दहा ते बारा टक्के महिला म्हणत आहे की आम्हाला इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये पैसे आले, आधी आम्हाला एकही रुपया या ठिकाणी मिळाला नव्हता. त्यामध्ये बघा, तीन हजार रुपये आले म्हणून वोटिंग केलेलं आहे, एकवीसशे रुपये आले म्हणून सुद्धा या ठिकाणी वोटिंग आहे. एकवीसशे रुपयाचं तुम्ही पाहू शकता. आता ती वोटिंग काही फ्रॉड नसणार, कारण शंभर महिलांनी जेव्हा त्या ठिकाणी वोटिंग केलेली आहे तर एकवीसशे रुपये आले म्हणून सुद्धा त्या ठिकाणी वोटिंग केलेली आहे. आणि या ठिकाणी बघा, कम्युनिटी पोस्टमध्ये वोटिंगमध्ये खाली बघू शकता, एकशे अठरा महिलांनी जे आहे ते वोटिंग केलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की दहा टक्के महिलांनी सांगितलं आहे की पैसे आलेले आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्येच पैसे आलेले आहे. आणि हे बघा, तुम्ही दुपारून किंवा संध्याकाळी जेव्हा ही कम्युनिटी पोस्ट वा पाहाल तेव्हा वोटिंग वाढलेली असेल, कारण भरपूर महिलांना आज सकाळपासून सुद्धा पैसे आलेले असेल. कारण मी हा व्हिडिओ जो आहे तो आज सकाळी सहा डिसेंबरला बनवत आहे आणि आज दिवसभरात सुद्धा भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. जर तुमच्या खात्यामध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये पैसे आले, सात हजार पाचशे आले, चार हजार पाचशे आले, तीन हजार पाचशे आले, तीन हजार रुपये आले किंवा तुम्हाला एकवीसशे आले, पंधराशे आले, तर ते सर्व कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या ठिकाणावरून बोलत आहात किंवा तुम्हाला आधी एकही रुपया मिळाला होता का किंवा आता तुम्हाला कमी पैसे आले का. त्यानंतर कमेंट बघा, यांनी सांगितलं आहे की आधी मला एकही रुपया मिळालेला नव्हता, मी इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं आणि मला एकत्रित सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी मी त्यांची कमेंट वाचली आणि त्यांना सांगितलं की मला व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट पाठवा. त्यानंतर त्यांनी बघा एस एम एसचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवला आणि त्यांनी पूर्ण म्हणजे जे काही संभाषण केलं ते मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवत आहे. त्यांनी सांगितलं की तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी पोस्ट बँकचं अकाउंट काढलं, दहा ऑक्टोबरला अकाउंट काढलं, चौदा ऑक्टोबरला आधार सीडिंग झालं, पण पैसे येण्याची वाटच पाहत होते, पण आता त्यांच्या खात्यामध्ये एकत्रित पाच महिन्याचे सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि जे डिसेंबर महिन्याची उर्वरित रक्कम आहे ते या ठिकाणी अजूनपर्यंत जमा झालेली नाही. तर बघा या ठिकाणी होतंय काय, ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नव्हता आता त्यांना जिल्ह्यानुसार जे आहे ते चार हजार पाचशे, तीन हजार, सात हजार पाचशे अशी रक्कम या ठिकाणी पाठवण्यात येत आहे. आणि ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपये पूर्ण टाकलेले होते त्या महिलांना आता एकवीसशे रुपये या ठिकाणी टाकण्यात येत आहे. एकवीसशे रुपयाची सुद्धा या ठिकाणी वोटिंग आहे. ज्यांना एकवीसशे रुपये मिळाले त्यांना या ठिकाणी जे आहे ते वोटिंग केलेली आहे, ते पैसे आलेले आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये. आणि बघा तुम्हाला जर अजूनपर्यंत एस एम एस आला नसेल, कधी कधी इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं एस एम एसचं जे आहे ते टेक्निकल इश्यू असते, एस एम एस जर आला नसेल तर जो मोबाईल नंबर तुम्ही तुमच्या पोस्ट बँकमध्ये दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरून या मोबाईल नंबरवर मिस कॉल द्या, म्हणजे तुम्हाला तुमचं बॅलन्स जे आहे ते समजून येईल, पैसे आले की नाही ते या ठिकाणी माहीत होईल. बघा एस एम एससुद्धा पाठवू शकता तुम्ही, या नंबरवर एस एम एस पाठवा, बी ए एल असं लिहून एस एम एस पाठवा, म्हणजे तुम्हाला एस एम एसमध्ये रिप्लाय येईल की तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेले आहेत. तर आता बघा यापैकी काही महिलांना जे आहे ते सात हजार पाचशे रुपये आले. एका ताईचे मला या ठिकाणी बघा, एका ताईने मला जे आहे ते स्क्रीनशॉट पाठवला, इंस्टाग्रामवर पाठवलेला आहे. त्यांनी सांगितलं की मला सात हजार पाचशे रुपये यायला पाहिजे होते, पण मला चार हजार पाचशे रुपये आलेले आहेत. तर आता यामागे काय कारण आहे, हे पैसे सुद्धा लवकरच महिलांना मिळणार आहे ज्यांना कमी पैसे मिळाले. आता जिल्ह्यानुसार टप्पेवारी जी आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे जे आहे ती महिलांचे जो अर्ज आहे, त्यांची लोकसंख्या आहे आणि जे अमाऊंट असते ते एकच पाठवले जाते. त्यामुळे बघा आता काही ठिकाणी ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नव्हता त्या महिलांना सात हजार पाचशे रुपये पूर्ण पाठवले आणि अशा सुद्धा महिला आहे की एकही रुपया मिळाला नसून त्यांना अर्धवट पैसे आले किंवा सात हजार पाचशे रुपयेच आले. आणि अशा सुद्धा महिला आहे की आधी सात हजार पाचशे रुपये मिळाले होते आणि आता त्यानंतर एकवीसशे रुपये सुद्धा त्या महिलांना जमा झालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, जो काही आपण इंडिया पोस्ट पेमेंट बँकवर विश्वास ठेवला होता की आपले पैसे शंभर टक्के येणार म्हणजे येणार, आणि ते शंभर टक्के इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये आलेले आहे. पण बघा तुम्हाला अशा प्रकारचा एस एम एस येईल, तो एस एम एस पाहायचा आहे. काही एस एम एसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं लिहून येणार नाही, काही एस एम एसमध्ये लिहून येणार. अशा प्रकारचा एस एम एस जर तुम्हाला आला तर समजायचं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. बघा, कमेंट करा, तुम्हाला जर पैसे आले असेल दिवसभरामध्ये आज जर पैसे आले तर कमेंट करा, म्हणजे बाकी जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांनी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे आहे ते त्यांनी अकाउंट काढलेलं आहे पण त्यांचे पैसे पोहोचले नाही, तर त्यांच्यासाठी तुम्हाला कमेंट करायचे की पैसे येतात, पैसे आलेले आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या टाईमला पैसे टाकले जातात, टप्प्याटप्प्याने पैसे टाकले जातात. तुम्हाला जर पैसे आले नसेल तर तुम्हाला सुद्धा तुमचे पैसे येईल. तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला तुमचं D B T Aadhaar seeding active आहे का हे सर्वात आधी चेक करून घ्या. इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं तर अकाउंट ॲक्टिव्ह असेलच, डी बी टी ॲक्टिव्ह असेलच, त्यामध्ये काही हरकत नाही, ते ऑटोमॅटिक ॲक्टिव्ह होऊनच जाते. जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं प्लास्टिकचं कार्डवालं अकाउंट तुमच्याकडे असेल, पासबुकवाला अकाउंट असेल तर त्याबद्दल मी क्लिअर सांगू शकत नाही, ते तुमचं account D B T Aadhaar seeding activate असेल की नाही ते सांगू शकत नाही. त्यासाठीच तुम्ही जे आहे ते ऑनलाईन चेक करून घ्या की D B T Aadhaar seeding active आहे का. हे कसं चेक करायचं, यूट्यूबवर तुम्हाला भरपूर व्हिडिओ मिळून जाईल. I P B P प्लास्टिकचं कार्डवाला अकाउंट मिळालं असेल तर ते अकाउंट ऑटोमॅटिक ॲक्टिव्ह होते, त्यात प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही पासबुकवालं सेव्हिंग खातं काढलं असेल पोस्ट ऑफिसचं तर ते तुम्हाला चेक करावं लागेल. आणि बघा, हे नंबर तुम्हाला मी स्क्रीनवर देत आहे, जरी तुम्हाला एस एम एस आला नसेल तरी या नंबरवर जे आहे ते मिस कॉल द्या, एस एम एस पाठवा. तुम्ही जो पोस्ट ऑफिसमध्ये रजिस्टर करताना नंबर दिला त्या नंबरवरून तुम्हाला एस एम एस किंवा मिस कॉल करायचा आहे आणि तुम्हाला रिप्लायमध्ये बॅलन्स तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये किती आला आहे ते तुम्हाला दिसून येईल. जरी आले नसेल पैसे तरी काळजी करू नका, घाबरायचं कारण नाही, टप्प्याटप्प्याने पैसे येणार आहे. पहिलाच टप्पा टाकलेला आहे, पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला पहिलाच टप्पा टाकलेला आहे. आज टप्पा येणार आहे उद्या दोन तीन चार पाच दिवसामध्ये, जोपर्यंत सर्व महिलांना या ठिकाणी पैसे पोहोचत नाही. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुम्हाला एकही रुपये आला नव्हता तर आता किती रुपये मिळाले किंवा अजूनपर्यंत काहीच पैसे आले नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे, ज्यांना पैसे मिळाले त्यांचा जिल्हा कोणता आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.